हाय हॅलो नमस्कार, मी सुरेखा पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे आपल्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आता वाजलेत पावणे पाच आणि इथं आहे ना मी पाणी तापायला ठेवलं आहे, कारण गॅसवरच पाणी तापवते मी आणि अंधार भरपूर सारा आहे. आज मी थोडी लवकरच उठले, कारण आहे ना आज मला स्वामी चरित्राचं एकावन्न पारायणाला सुरुवात करायची आहे आणि संकल्पयुक्त पारायण असणार आहे. माझी आंघोळ वगैरे झाली, साडेपाच वाजून गेले होते. इथं मी ठेवला माझ्यासाठी चहा, म्हटलं चहा घेऊन आणि मग वाचायला बसू. इकडं फरशी वगैरे पण पुसून झाली आणि चहा उकळला. मी माझ्यासाठी चहा गाळून घेतला, चहा घेतला आणि त्यानंतर आहे ना मग माझ्या सेवेला सुरुवात केली. सगळे झोपलेलेच होते यावेळेला, मी उठलेली होते. म्हटलं कसं निवांत सकाळी पूजा शांततेत होती, त्यामुळं सकाळी जरा लवकरच उठले आणि आजपासून एकावन्न पारायणाची सेवा माझी सुरू झाली आहे. आज आहे शनिवार, तर इथं संकल्पयुक्त पारायण करायचं आहे, त्यामुळे ना मी संकल्प करून घेते. संकल्प करण्यासाठी हातात एक फूल घेतलं, अक्षदा घेतल्या, हळदी कुंकू घेतलं आणि संकल्प सोडला. म्हणजे मला ज्या गोष्टीसाठी मला संकल्प करायचा आहे तो संकल्प सोडून घेतला आणि पाण्याने हात धुवून घेतले व्यवस्थित. त्यानंतर आहे ना वाचायला सुरुवात केली. तर आधी ना हळदी कुंकू लावून घेतलं देवांना आणि आज आहे ना मला फुलं पण भेटले नाही, तर फुलं भेटत नाही, पण मी आदल्या दिवशीचे ना फुलं आणून ठेवले होते, त्यामुळे ना आज पहिलाच दिवस आणि मी सर्व म्हणजे फुलं वगैरे वाहिले देवाला. इथं आहे ना मी कॅमेराने शूट घेतलं, पण स्वामींचा फोटो वगैरे काही आला नव्हता, मग नंतर परत शूट घेतलं. इथं मी मस्त असं माझं पारायण वाचून घेते आता. आणि ही सेवा करायची म्हटली ना ताई नव्हतं दोन तासाचा वेळ जातोच, पण मी असं केलं की सकाळी वागूर पूर्ण स्वामीचरित्र वाचून घेतलं आणि आपली जे जपमाळ वगैरे असतं ते दुपारून केली. मी पुढे तुमच्याशी शेअर करतेच. त्यानंतर आहे ना इथं जवळजवळ पावणे सात वाजले होते. पावणे सात वाजता येतं पाणी, तर इथं मी पाणी भरून घेतलं आणि त्यानंतर अहो उठले होते, तर ते म्हणे चहा ठेव, तर इथं मी चहा ठेवते. सकाळी सकाळी कसं म्हणजे पाणी पण येतं, अहोंना जायचं, रुहीला शाळेत जायचं, खूप गडबड असती, पण तरी पण आहे ना आपण सकाळी लवकर उठलं ना तर सेवेसाठी आपल्याला वेळ देता येतो. त्यामुळं मी ना बघा इथं चहा ठेवला आणि कसं मल्टीटास्किंग काम असतं, इकडं भोपळा पण कापायला घेतला लगेच, कारण कसं अहोंना लवकर जायचं असतं आणि सकाळी सकाळी मग उरकत नाही काम, एकतर थंडीचे दिवस आहे. मी इथं भोपळ्याच्या भाजीची रेसिपी तुमच्याशी शेअर करते. तर तेल टाकलं कुकरमध्ये, जिरे मोहरी टाकली, लसूण टाकला, त्यातच थोडी कोथिंबीर परतून घेतली आणि शेंगदाणे हिरव्या मिरचीचं वाटण टाकलं, तेही चांगलं परतून घेतलं. आज मी कुकरमध्ये भाजी करते, कारण कसं कुकरमध्ये ना लवकर शिजतो भोपळा, नाहीतर एरवी ना कढईत शिजायला खूप वेळ लागतो आणि आम्हाला आहे ना मऊसूत शिजलेला असा भोपळा आवडतो, त्यामुळे मी इथं कुकरमध्येच भाजी करते. तर आहे ना भोपळाही धुवून टाकून घेतला आणि कोथिंबीर टाकून घेतली, अगदी थोडंसंच पाणी टाकलं आणि कुकरचे आहे ना दोन शिट्ट्या काढून घेतल्या.
त्यानंतर आहे ना लगेच इकडं पोळ्यांना सुरुवात केली. पोळ्यांचं पीठ आहे ना मी आधी मळून ठेवलं होतं जेणेकरून ते भिजावं म्हणून. तर सकाळी ना मी फक्त स्वामी चरित्राचे म्हणजे जे एकवीस अध्याय असतात ना ते एक बसनी वाचून घेतले आणि जपमाळ आणि कालभैरवाष्टक आहे ना हे मी सेवा दुपारी करणार आहे, म्हणजे अकरा जपमाळी करायच्या आणि कालभैरवाष्टक करायचं. तर एकावन्न पारायणची ही संकल्पयुक्त सेवा आहे ना याच्यामध्ये ना बाहेरचं खायचं नसतं, घरचंच खायचं असतं. त्यामुळे ना ही सेवा म्हणजे मला बऱ्याच दिवसाची करायची होती, पण करू करू म्हणता म्हणता म्हणजे गेले विसरून. त्यानंतर आहे ना मी नैवेद्याचं ताट भरलं, नैवेद्य स्वामी पुढे ठेवला आणि अहोंना म्हटलं तोच तुम्हाला खाण्यासाठी घ्या आणि मी ना अहोंचा डबा इकडं भरून घेते. आज शनिवार होता, शनिवारी रवि शनिवारी ना मी रुईला शाळेत पाठवत नाही, कारण ना हाफ डे असतो आणि हाफ डे म्हटला की घ्यायला जायचं आणि यायचं त्यातच खूप वेळ निघून जातो. त्यामुळं त्यानंतर अहो गेले आणि इकडं मी माझं किचन आवरून घेते. किचन क्लीन नाही ना म्हटलं लवकरच करून घेऊ, कारण कसं स्वयंपाक लवकर झाला आणि ते किचन क्लीन नाही केलं ना तर घरात नुसता पसारा पसारा दिसतो आणि म्हणजे व्यवस्थित नाही वाटत ते घरामध्ये. त्यामुळे ना भांडे घासून आणि लगेच किचन आवरून घेतलं. अजून रुईची आंघोळ बाकी होती, पण म्हटलं आधी आवरून घेऊ आणि त्यानंतर मग रुईला आंघोळ घालू. त्यानंतर लगेच इकडे ना आजपासून सेवा सुरू केली म्हटल्यावरती हळदीचं लेपन तर येणारच उंबरठ्याला, त्यामुळे ना बाहेर इकडं झाडून पुसून घेतलं. एरवी तर मी सकाळी लवकरच म्हणजे झाडून पुसून घेते, पण झालं असं की आज लवकरच उठले होते आणि एवढ्या लवकर इथं कोणी उठत नाही, त्यामुळे ना मग उशीर झाला झाडायला. तर झाडलं पुसलं आणि त्यानंतर लगेच इकडं उंबरठ्याला हळदीचं लेपन करून घेते. हळदीचं लेपन उंबरठ्याला केल्यामुळे ना घरात निगेटिव्ह एनर्जी येत नाही, कमी होऊन जाते, त्यामुळे ना हे अवश्य केलं पाहिजे. त्यानंतर ताईंनो माझी जी सेवा बाकी होती ना ती सर्व करून घेतली आणि आज आहे चंपाषष्ठी, तर इथं संध्याकाळचं रुटीन मी डायरेक्ट तुमच्याशी शेअर करते, दिवसभर काही शेअर केलं नाही. तर इथं चंपाषष्ठीला वांग्याचं भरीत आणि बाजरीचे रोडगे लागतात खंडोबाला आणि इथं खंडेरावाचं मंदिर पण आहे. तर म्हटलं चला नैवेद्य देऊ आज. तरी मी ते ना ओल्या जो कांदा असतो ना तो भरतासाठी टाकते, नाही तर कांदा पात टाकत असता. आणि इथं माझी साधी भरताची रेसिपी तुमच्याशी शेअर करते. तर कढईत आहे ना दीड वगळी तेल टाकून घेतलं, जिरे मोहरी टाकली आणि कांदा कट करून टाकला. कांदा आहे ना हा ओला कांदा आहे, म्हणजे ओला कांदा लागतो ना तर ओला कांदा आहे. इथं लसूण आणि मिरचीचं वाटण करून घेतलं, ते वाटण पण परतून घेतलं कांद्यासोबतच. मिरची आधी परतली नाही, कारण ह्या मिरच्या आहे ना खूप तिखट आहे, मग कांदा परतेपर्यंत आहे ना खूप ठसका होतो, त्यामुळे ना मिरची कांद्यासोबतच थोडीशी परतून घेतली. कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतला आणि त्यानंतर त्यात हळद टाकून घेतली. हळद परतली आणि इथे ना कोथिंबीर पण थोडीशी जास्तच टाकली मी भरतामध्ये, कारण मला आवडती. आणि जे वांगे धुवून कापून घेतले होते ते सर्व वांगे टाकून घेतले. हे वांगे ना खायला खूप चवदार लागतं आणि चंपाषष्ठीच्या दिवशीचं भरीत आहे ना आपण कसंही बनवा खायला खूप चवदार लागतं. म्हणजे काय त्याचं आहे मला माहिती नाही, पण खरंच असं म्हणजे मला तरी वाटतं एरवीचं भरीत एवढं चवदार कधीच लागत नाही. तर इथं वांगे ना मस्त परतायला ठेवून दिले.
आणि इकडं मी बाजरीचे रोडगे बनवून घेते, जे की खंडेरावाला लागतात नैवेद्यासाठी. गावाकडं तर चुलीवरतीच बाजरीचे रोडगे बनवतात, पण इथं काही चूल नाही आहे. आणि बाजरीचे रोडगे ना म्हणजे कसे बनवतात हे मला आठवेना, पण मला जसे जमतात ना ताईंनो तसे मी बनवले. तर काही चुकलं असेल ना नक्की सांगा कसे बनवतात. म्हणजे मी काय केलं म्हणजे छोटे छोटं असं नैवेद्यासारखं थापून घेतलं आणि आपण जशी भाकरी भाजतो ना तसंच पाणी लावून भाजून घेतलं. पुढे तुम्हाला दिसेलच. तर चुकलं असेल ना ताईंनो तर मला नक्की सांगा, मी ना माझ्या चुका सुधरून घेण्याचा प्रयत्न करल. बऱ्याच ताई मला सांगतात तर मी ना सुधरून घेण्याचा प्रयत्न करते, कारण कसं कधी कधी मलाही काही गोष्टी माहिती नसतात, मग त्या माहिती होण्यासाठी कोणीतरी सांगणारं पाहिजेच आपल्याला. त्यासाठी तर इथं बघा वांग्याचं भरीत शिजलं आणि मी त्यात ना शेंगदाण्याचा कूट पण टाकून घेतला थोडासा. आणि शेंगदाण्याच्या कुटामुळे ना या वांग्याच्या भरताला छान अशी चव येते. तर बऱ्याच ताई आहे ना माझं असं काही जर चुकलं ना तर मला सांगतात की तुझं चुकलं असं करू नको, तर मी ना माझ्या चुका नक्की सुधारवण्याचा प्रयत्न करते. त्यामुळं ताईंनो जर काही माझं चूक येत असेल ना तर मला नक्की सांगत जा, कारण आहे ना मी काही म्हणजे एवढी मोठी नाही आहे की मला सगळं काही जमेल परफेक्ट. मी तुमच्याकडून बऱ्याच साऱ्या गोष्टी शिकते आणि तसं आहे ना म्हणजे सांगते पण बाकीच्यांना करायला आणि मी पण स्वतः करत असते. तर इथे आहे ना बघा रोडगे मी ना भाजून घेतले आणि इकडं आपलं भरीत पण मस्त असं तयार झालंय. आणि भरीत आहे ना दिसायलाही खूप छान दिसतं आणि खायलाही खूप टेस्टी लागतं हे भरीत. त्यानंतर ताईंनो इथं नैवेद्यासाठी म्हटलं भजे आणि कुरडई काढून घेऊ, कारण बरेच दिवस झाले म्हणजे मला आठवतही नाही, तीन चार महिने झाले ना तसे घरात भजे हा प्रकारच नव्हता. त्यामुळे ना म्हटलं आज आहे सण तर काढू. तर इथे ना नैवेद्यासाठी मी कुरडया काढून घेतल्या आणि भजे पण काढते. थोडा उशीरच झाला होता, मंदिरात गर्दी असेल ना म्हणून मी इथं पटपट आवरून घेते, कारण गर्दी जर असली ना मग खूप वेळ लागतो. त्यामुळे ना साधेच आपले विदाऊट कांद्याचे जे गोल भजे असतात ना तेच काढले नैवेद्यासाठी. आणि नैवेद्यासाठी ना मला तरी असं वाटतं की म्हणजे विदाऊट कांद्याचेच भजे पाहिजे, कांदा नाही टाकला पाहिजे. म्हणजे मला आहे ना एक दोन ताईंनी मागे सजेस्ट केलं होतं की नैवेद्यामध्ये ना कांदा नाही टाकला पाहिजे, त्यामुळं मी इथं बिना कांद्याचेच भजे काढून घेते. आणि असे भजे ना खायला आमच्या घरात पण सर्वांना आवडतात, म्हणजे रुईला तर खूप आवडतात. ती म्हणत असती भजे जर काढायला लागले तर आई मला फक्त गोल गोल भजे काढ, कांद्याचे भजे काढू नको. आणि असंही तिला कांदा खूप जास्त काही असा आवडतच नाही, काय माहिती का म्हणजे बऱ्याच जणांना आहे ना कांदा खूप आवडतो, पण रुईला आहे ना पहिल्यापासून कांदा आवडतच नाही. मी तिला बळच खायला देण्याचा प्रयत्न करत असते तर खाती ती तेवढ्यापुरता तेवढा. त्यानंतर सर्व स्वयंपाक झाला आणि अहो पण आलेले होते घरी, तर अहोंना घेऊनच मी मंदिरात जाणार होते. तर इथे ना नैवेद्य भरून घेतले, म्हटलं बाकी जे काही राहिलं असेल ना आपल्याला घरी खाण्यासाठी तर ते मंदिरातून आल्यावर बनवू, कारण मंदिरात गर्दी झाली ना मग खूप वेळ होतो आणि खंडेरावाच्या मंदिरात आहे ना आज गर्दी असणारच आहे. यात्रा पण आहे तिथं, तुमच्याशी मी तिथली यात्रा पण शेअर करते. तर इथं माझे मस्त सर्व असे नैवेद्य भरून झाले.
तर ताईंनो नेहमी नैवेद्य भरले, पण असं झालं की आठच नैवेद्य भरले गेले. मग मी नंतर आहे ना परत आहे ना एक नववा नैवेद्य टाकून घेतला जो की शिल्लक होता. ते माझ्या आधी लक्षात नाही आलं की आठ भरल्या गेले आणि आठ आणि घाट करू नाही म्हणतात, त्यामुळं एक नववा नैवेद्य मी ॲड करून घेतला त्या नैवेद्यामध्ये. आणि इकडं आलो मंदिरामध्ये, तर मंदिरामध्ये ना खूप सारी गर्दी होती. मंदिर छोटंसंच आहे खंडेरावाचं, पण गर्दी आहे. तर ताईंनो आमचे दर्शन वगैरे झाले आणि यात्रा म्हटली तर मुलांचं खेळण्यासाठी भरपूर असतं. तर इथं आम्ही आलो, रुहीला खेळायचं होतं, तर म्हटलं तिचं लहानपण तिला एन्जॉय करू द्यावा, तिला इथं खेळायचं होतं तर खेळू दिलं तिला. आणि बराच वेळ खेळत होती ती निवांत. आम्ही म्हणजे निवांत सर्व दर्शन वगैरे घेतले. आणि तिला आहे ना नंतर उड्या मारायचं जे होतं ना त्यात पण तिला बसवलं होतं. आणि यात्रेमध्ये भरपूर सारं सामान असतं, बरी म्हणजे खूप मोठी नाही पण बऱ्यापैकी यात्रा होती. तर इथं ती उड्या मारायच्या याच्यात आहे ना बघा खेळती कशी आहे. आणि नंतर आहे ना ती खूप घाबरली होती, म्हणजे ना उड्या मारता मारता मुलं कसे पण उड्या मारतात ना, मग ती एकदा मध्ये त्याच्यात पडली आणि तिला काही नंतर उठताच आलं नाही, तर पूर्ण घाबरून अशी गेली होती ती. नंतर उतरूनच गेली ती, नकोच म्हणे मला खेळायचंच नाही. बघा तिचं कसं तोंड एवढं एवढंसंच झालंय आणि त्याच्यावरनं कळतं की ती किती घाबरली होती ती. मुलं कसं काही काही मुलांना सवय असती आणि ते बरोबर उड्या मारतात व्यवस्थित. त्यानंतर सर्व जत्रा वगैरे व्यवस्थित फिरून घेतली आम्ही आणि सर्व काही आहे ते बघितलं.
तर मंडळी आत्ताच खंडेरावाचं दर्शन घेऊन आलो आणि खूप चांगलं वाटलं. आणि रुईसाठी आम्ही या बघा ह्या वस्तू आणल्या, हे छोटे छोटे दोन वस्तू आणल्या आणि ती झोक्यात पण बसली होती.
रुईची खरेदी बघा. यावेळेस आहे ना रुईली म्हणजे मनसोक्त आनंद घेतला. ती उड्या मारायचं होतं त्याच्यात चढवलं तिला, ती म्हणे चढायचं, पण नंतर घाबरली लगेच उतरली. तर आता मंदिरात जाऊन आलो, नैवेद्य वगैरे ठेवून आलो. तर आहे ना आता म्हणजे स्वयंपाक तर म्हणजे भरीत आणि भाकरी तर झालेलं आहे, पण आता आहे ना भजी कुरडई काढायचे. खूप दिवस झाले म्हणजे तळलेलं तळलेलंच नव्हतं घरामध्ये, तर आता म्हटलं आज तळू आहे म्हणजे तर आज तळणार आहे. तर ताईनो आता आहे ना हा व्हिडिओ खूप मोठा होतोय, कारण सकाळपासून ब्लॉग शूट घेतलाय, त्यामुळे ना या व्हिडिओची मी आताच एंडिंग करते. स्वयंपाक करणार आहे आता आणि त्यानंतर जेवण करणार आहे.
हे खोलून द्यायचं आहे. रुईचा आता खूप घाई चालू आहे, हे उडवायचं आहे.
दाखव मी खोलून देते.
हळूच ते सँडल. तर आता स्वयंपाक करून आणि जेवण करून घेणार आहे. या नोटवर हा व्हिडिओ मी इथे संपवते. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी व्हिडिओ सोबत. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.